यानंतरची बातमी आहे शिरूरमधून. शिरूरमध्ये घोड धरण ओव्हरफ्लो झालंय. धरणातून घोड नदी पात्रामध्ये चार हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पहिल्यांदाच जून महिन्यामध्ये धरण एवढ्या मोठ्या क्षमतेनं भरलं असल्याची माहिती मिळते. सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरामध्ये पावसानं पाठ फिरवली असताना पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यात पडलेल्या मुसळधार पावसानं हे धरण भरलेलं आहे.
पुणे आणि अहिल्यानगरच्या सीमा भागावरती असणाऱ्या घोड नदीवरतील घोड धरणामध्ये या ठिकाणी पंच्याऐंशी टक्के धरण भरल्याने मोठ्या प्रमाणात पाणी साठा सोडण्यात आलेला आणि खरं तर गेल्या अनेक दिवसापासून या परिसरात जोरदार पावसाची बॅटिंग पाहायला मिळते आणि यामुळे हे धरण सात टी एम सी जवळपास आहे आणि यातूनच पंच्याऐंशी टक्के धरण भरल्यामुळे नदी या नदीतून आता चार हजार क्युसेकने पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि या पा-, पाण्याचा मोठ्या प्रमाणात प्रवाह आता नदीच्या दिशेने वाहताना आपण पाहतो. या ठिकाणी आपण पाहिले जाते की हा घोड बंधाऱ्यातून घोड धरणातील पाण्याचा उपयोग खरं तर शिरूर तालुक्यातील पंचतारांकित एम I D C असेल, त्याचप्रमाणे शिरूर तालुका, त्याचप्रमाणे अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा, पारनेर आणि त्याचप्रमाणे पुढील जिल्ह्यांना या पाण्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो आणि या शेतकऱ्यांच्या शेती उपयोगिता असणाऱ्या पाण्याचा या ठिकाणी खरं तर या पाण्याचा उपयोग होत असतो. परंतु या धरणाची स्थिती जर खरं पाहिलं तर कुकडी धरणातील प्रकल्पातील येडगाव असेल, डिंबे असेल, या धरणातून येणाऱ्या पाण्यावरती हा बंधा या धरण भरलं जातं. परंतु सह्याद्रीच्या कुशीमध्ये काही दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतलेली आहे, परंतु ती धरणं कोरडी ठाक पडलेली असताना सुद्धा या ठिकाणी शिरूर असेल, अहिल्यानगरच्या काही तालुक्यात पडणारा जोरदार पावसानं बॅटिंग केल्यामुळे या धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ होताना पाहते आणि सात टी एम सी असणाऱ्या धरण आता पंच्याऐंशी सध्याच्या स्थितीला पंच्याऐंशी टक्के भरल्याने या ठिकाणी प्रवाह सोडण्यात आलेला आहे. आणि प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी शेतकरी असेल, नागरिक असेल त्यांना आवाहन करण्यात आलेलं आहे की पाण्याचा प्रवाह जोरदार सोडण्यात आलेला आहे, आपण नदी प्रवाहात उतरू नये आणि त्याचप्रमाणे आपल्या शेती उपयोगी असणारी जी काही यंत्रणा आहे ती बाहेर काढून ठेवण्याचा या ठिकाणी प्रशासनानं वारंवार विनंती करण्यात येत आहे. अमोल दरेकर, Jai Maharashtra, शिरूर, पुणे.